अरे बाबा सच्या, अरे जातोयस कुठं?
ए नारे मामा, अरे काय तर पटकन बोल, मला जायचं आहे, उशीर होतोय.
अरे बाबा थोडीशी दोन खंडा खा, ये जरा, ये बस बस इथे.
हा म्हातारा पण आहे ना जो ऐकायचा नाही.
बस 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 बाबा.
खांडा काय तुमच्या म्हाताऱ्याचा काय खरा नाही, ती भागी म्हातारी तशी काय खायला घालाल सांगू शकत नाही.
अरे बाबा, अरे पाऊस काय म्हणतोय?
पाऊस तू माझा नातेवाईक आहे मला सांगायला, एक तर त्यांना वनवास आणला नाही, आता तू आणू नको काय तर बोल पटकन. हा ए नारे मामा, अरे काळजी घे काळजी घे. हा काय उघडा बोळका बसलाय जो.
अरे बाबा उघडा उघडा, हा टावेल बिवेल आणि सुपारी आणि सुपारी खंडा खाताय. मी काय एवढ्या लवकर काय जाणार नाही माहितीये.
होय होय, ता मात्र खरा आहे, जो आम्हाला पोचवूनच जाशील तू.
अरे बाबा सच्या, अरे अशा भरल्या घरात असा बोलतोस तरी काय?
भरल्या घरात? अरे तुझ्याशिवाय दुसऱ्या घरात हाय तरी कोण?
अरे बाबा माझ्या घरात अरे झुरला आहे, उंदीर आहे, कोंबडी आहे, परत मोठमोठी हुशी पण यायला लागली. अरे हा माझा संसार नाही काय?
होय होय, घरात सगळा आहे, फक्त पोरगा तुझा मुंबई आहे तुला इथं ठेवून. ए नाऱ्या मामा, ए ए वाईट वाटून घेऊ नको रे.
हा? अरे बाबा सच्या, मी नाही वाईट वाटून घेत. हा नशिबान असा वाढून ठेवला नाही, त्याच्यात दोष कोणाला द्यायचा? काय तुला का त्या पोराला?
तर जाऊ दे, मी काय म्हणतो, काय काम आहे तर सांग लवकर, मला पण उशीर होते जायला.
अरे बाबा सचिन, आता गणपती पण जवळ आलेत ना.
गणपती राहू दे, गणपतीचा मग सगळा माझी माझी अजून तयारी व्हायची आहे. बायको मला बरीच कामं लागला, मी बिझी आहे अजून, माझी बरीच काम आहे, काय तुझा तयारी केली नाही, मला उशीर होतोय, मी जात आपला.
अरे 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 बाबा, तू माझ्या पोराचा दोस्त ना, तर तूच माझा आता शेजारचा आणि जवळचा. मी आता कोणाला सांगणार? तूच आता बघणार ना रे.
या म्हाताऱ्या लोकांचा ना काय करायचा काय समजत नाही, ते बरोबर अडकवतात बोलण्यात. बघता काय तर करायचं मी सगळा, काय असाल तुझा काम तर मी नंतर बघता, आता मला उशीर होतोय, मी निघाला.
बा बाबा हाय, लक्षात ठेवा बा बाबा.
अरे वय वय बघता काय आता याचा थांब.
ये ये हा लवकर ये, वाट बघताय बाबा. एकदाचा काम झाला. येईल तो भावाचा भावाचा मित्र आहे तो माझ्या.
आम्ही आजेड आजेड इतकंच झालेलं, आम्ही आजेड आजेड इतकंच झालेलं.
नाऱ्या मामा, अरे काय काय करतोस काय?
अरे बाबा,
अरे सच्चा, नुसता चराट लावू नको रे, मुद्द्याचा बोल. हा म्हातारा माहिती आहे ना कसा आहे तो?
नाऱ्या मामा जाता पाट आणता तुझा. अरे आम्ही गणपती सांगायला जाता वाई.
अरे बाबा, माझा गणपती नाही सांगायचा, मी सांगता नाही.
तरी मी तुला सांगितला होता हा म्हातारा कसा आहे तो, उगाच एवढा वलचा करायला लावलास.
अरे होय होय, जरा धीर धर, बस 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 बस. हे हे नाऱ्या मामा, हे अरे बा का गणपती का नको तुला?
अरे बाबा सच्या, अरे उशिरा का ना हो ना, पण माझं ना डोलं उघडलं.
अरे नाऱ्यामा, अरे उगाच ऊन पावसाची चिरमिरी चालू आहे, उगाच कोड्यात काहीतरी बोल नको, काय ते स्पष्ट बोल.
अरे बाबा, आपण पाच दिवस गणपती घरात आणतो, आपण त्याची पूजा अर्चा नैवेद्य पाणी आरत्या बिरत्या करतो. अरे पण पाच दिवसानंतर
अरे नाऱ्यामा, पाच दिवसानंतर काय?
बाबा विसर्जनानंतर कधी नदीवर जाऊन बघितलंय?
हा बघितलाय. काय होत आहे नदीवर ज गणपती.
ताच बाबा, आपण ज्या देवाला फुलासारखा सांभाळतो ना, ताच विसर्जनानंतर.
नाऱ्या मामा, तू बोलतायस तर पट्टाय रे, पण त्या दिवशी तू गणपती आणायचा म्हणत होतास, मग आता असा अचानक कसा काय बदलला?
अरे बाबा, मला ना गणपती हवा आहे, पण तो शाडू मातीचा हवा आहे. मी तुला तास सांगणार होतो की तू ना मला गणपतीची माती आणून दे, पण तू कसला ऐकतोस? तू तुझ्या गडबडीत होतास, तू नुसता गेलास.
होय होय, माझा चुकला रे, मी तुझा काय न ऐकताच निघून गेला.
हे सच्या, नाऱ्यामा बोलतोय ना तर बराबर आहे, आपण असा कधी विचारच केला नाही.
होय रे, आपण काय शो शायनिंगसाठी मोठमोठे गणपती आणलेले, पण पुढे पुढचा काय बोलवत नाही रे.
म्हणून मी यंदा ठरवलाय, यंदा गणपती ना मी माझा मी स्वतः बनवणार घरी, तो पण शाडू मातीचा. आणि हा देवाचे हाल बिल करून मला ना सण नाही साजरे करायचे.
बघितलंस, आपण फक्त वयानच मोठा वाढलाव, पण खरा ज्ञान आपल्याला नाऱ्या मामान शिकवला
अरे सच्या, अरे शेवटी जुनी माणसं ती, त्यांच्या एवढं ज्ञान आपल्याला येणार आहे. नाऱ्यामा, आता आम्ही पण शाडूच्या मातीचाच गणपती आणणार.
आणि आमचा सण अभिमानाने साजरा करणार.
चांगला फरानं चांगला केला बावानू. माझा ज्याला म्हणणा पटल ना त्याला पटल.
पण ज्याला पटल त्याला बाप्पाचा आशीर्वाद भेटल.
काय समजली?
लाल माती नागमोडी वाट घन दाट, आंबा पोफळीन माड झुले गगनात. कोकणच्या संस्कृतीचा साज नवा थाट, फणसावानी गोड हित माणसाची जात. आम्ही I Z I Z इतकंच झालेलं. आम्ही I Z I Z इतकंच झालेलं.